नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आता आपल्याला मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. काव्या मालिनीच्या सांगण्यावरून घर सोडून निघून जाते. त्यानंतर काव्या ठरवते की आता आपण पुन्हा त्या घरात कधीच जायचं नाही. तर अनिशा तिला समजवत असते की हे बघ, तू असं काही करू नको, तुझं पार्थवर प्रेम होत चाललंय पण तुला ते कळत नाही आहे. तर दुसरीकडे रस्त्यावर पार्थ आता सगळीकडे काव्याला शोधत असतो, पण मात्र काव्या आता त्याला कुठेही मिळत नाही. अखेर अनिशा आता काव्याला न सांगता पार्थला फोन करून सांगते की काव्या लायब्ररीमध्ये आहे. पण ज्यावेळेस पार्थ लायब्ररीमध्ये पोचतो त्याचवेळी तिथे आग लागते आणि काव्या आतमध्ये अडकते. म्हणजेच पार्थने दिलेलं घड्याळ आणण्यासाठी काव्या आगीमध्ये जाते आणि तिला वाचवण्यासाठी आता पार्थही तिच्या मागे जातो. काव्याला तर पार्थ सुखरूपपणे बाहेर काढतो, पण मात्र तो स्वतःच आगीच्या जाळ्यात अडकतो. त्यानंतर सगळेच त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात आणि ज्यावेळेस मालिनीला कळतं की पार्थवर मोठं संकट आलं आहे त्यावेळेस तिला खूपच राग येतो. कारण मालिनीला सत्य कळते की काव्याचा जीव वाचवण्यासाठी पार्थने आगीत उडी मारली होती. त्यानंतर मालिनी या सगळ्याला आता काव्याला जबाबदार ठरवू लागते आणि पार्थची काळजी करणाऱ्या काव्याला ती हॉस्पिटलच्या रूममधून बाहेर काढते. त्यावेळेस काव्या मात्र मालिनीला तिचं रौद्ररूप दाखवते.